चंद्रपूरमध्ये पोळा सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत एक वेगळाच उत्साह पाहायला मिळत आहे. मुख्य बाजारपेठेत गांधी चौकात लाकडी आणि मातीचे बैल विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात आले आहे. पारंपरिक पद्धतीने तयार केलेले हे बैल लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आकर्षित करत आहे. या बाजारपेठेत विविध प्रकारचे बैल उपलब्ध आहेत. लाकडी बैल कोरीव काम व चमकदार रंगाची चमकदार रंगांनी सजवलेले असून त्यांची किंमत काहीशी रुपयांपासून ते पस्तीस हजार रुपयांपर्यंत आहे. मातीचे बैल तुलनेने स्वस्त व हलके असून ग्रामीण ग्राहक त्यांना जास्त पसंती देत आहेत. यासोबतच बैल सजावटीसाठी लागणारी कपडे, माळ, रिबन्स, रंगबिरंगी पट्ट्या, कागदी सजावट यांचाही मोठा बाजार भरलेला आहे. लहान मुलांसाठी हा सण म्हणजे आनंदाचा सोहळा आहे. मुले रंगबिरंगी बैल विकत घेऊन खेळण्यासाठी ओढताना दिसत आहे. विक्रेत्यांचे म्हणणे आहे की या काळात व्यवसायात चांगली वाढ होते आणि पारंपरिक कला व हस्तकलेलाही प्रोत्साहन मिळते.